नमस्कार. आपण आज एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. Amitkumar Ganesh Shingane यांचा एक शोधनिबंध आहे, प्रादेशिक विस्तारानुसार मराठा साम्राज्यातील किल्ल्यांचे महत्त्व. तर मराठा साम्राज्याचा जडणघडणीत म्हणा किंवा विस्तारात या किल्ल्यांची भूमिका काय होती, हेच आपल्याला आज जरा सविस्तर बघायचंय. म्हणजे शिवाजी महाराजांना दुर्गप्रिवी किंवा अगदी दुर्गवेडा राजा असं का म्हटलं जातं आणि सर्व राज्यांचे सार ते दुर्ग हे त्यांनी इतक्या अचूकपणे कसं काय ओळखलं असेल, याचाच मूळ शोधायचा प्रयत्न करूया.
बरोबर. आणि इथे म्हणजे विशेष गोष्ट अशी आहे की महाराजांनी केवळ किल्ले नाही बांधलेत फक्त, त्यांनी सह्याद्रीची जी नैसर्गिक म्हणजे खरं तर खडतर रचना आहे, इथल्या दऱ्याखोऱ्या, डोंगररांगा या सगळ्याचा स्वराज्याच्या संरक्षणासाठी अत्यंत कल्पकतेनं वापर केलाय.
हम्म.
म्हणजे फक्त बांधकाम नाही आहे, तर भौगोलिक परिस्थितीचा सखोल अभ्यास आहे आणि त्यावर आधारलेली एक, काय म्हणतात त्याला, लवचिक अशी संरक्षण नीती त्यांनी विकसित केली.
हम्म. म्हणजे भौगोलिक अभ्यास महत्वाचा ठरला. आणि या शोधनिबंधात असंही म्हटलंय की मराठा साम्राज्याचा विस्तार कसा झाला याचा अंदाज घेण्यासाठी अम, सभासद बखरीचा आधार घेतलाय.
हो.
आणि शंकराजी मल्हार यांनी सतराशे सतरा साली तयार केलेला एक जाबता, म्हणजे एक तपशीलवार अहवाल असतो.
हो, त्याचाही आधार घेतला आहे.
त्यानुसार स्वराज्याचे मुख्यत्वे तीन भाग दिसतात. तळकोकण म्हणजे किनारपट्टीचा भाग, वरघाट म्हणजे आपला सह्याद्रीचा घाटमाथा आणि देश म्हणजे पठारी प्रदेश. आणि या सगळ्या प्रदेशांमध्ये मिळून जवळपास एकशे पंचेचाळीस किल्ले होते असं म्हटलंय.
बर. आणि ह्या किल्ल्यांचे प्रकारसुद्धा ते त्या त्या प्रदेशाच्या भौगोलिक गरजेनुसार ठरलेले दिसतात. हे फक्त वर्गीकरण नाहीये, हे लक्षात घ्यायला हवं. ही विस्तारणाऱ्या स्वराज्याच्या बदलत्या गरजांना प्रतिसाद देणारी एक म्हणजे विचारपूर्वक आखलेली संरक्षण प्रणाली होती. जसं की गिरिदुर्ग म्हणजे डोंगरावरचे किल्ले, उदाहरणार्थ राजगड, रायगड. मग स्थलदुर्ग म्हणजे सपाट जमिनीवरचे, जसे नळदुर्ग वगैरे. जलदुर्ग समुद्रातले किंवा नदीच्या मुखाजवळचे, सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, खांदेरी आणि घनदाट जंगलातले वनदुर्ग. याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रतापगड.
अच्छा, म्हणजे प्रत्येक प्रदेशाची रचना वेगळी, तिथून येणारे धोके वेगळे आणि ते लक्षात घेऊन मग किल्ल्यांची योजना आखली गेली. खरंच खूप प्रभावी विचार दिसतोय हा. मग कोकण किनारपट्टी आणि घाटमाथा यांचं महत्त्व कसं दिसतंय यात?
अगदी. कोकणामध्ये कसं होतं, समुद्रमार्गे येणारी आक्रमणं थोपवायची होती आणि महत्वाच्या बंदरांमधून जो व्यापार चालायचा त्यावर नियंत्रण ठेवायचं होतं. त्यासाठी जलदुर्गांची आणि किनारपट्टीवरच्या गिरिदुर्गांची एक साखळीच तयार केली, जसे विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग.
हम्म.
तर घाटमाथ्यावरचे किल्ले, आपले राजगड, रायगड, सिंहगड, पुरंदर, हे सगळे देशावरून कोकणात जे मार्ग उतरतात, व्यापारी मार्ग असोत किंवा लष्करी हालचालींचे मार्ग, त्या मार्गांवर नजर ठेवण्यासाठी अगदी कळीचे ठरले. या किल्ल्यांनी स्वराज्याच्या आर्थिक आणि लष्करी नाड्या दोन्ही नियंत्रित केल्या असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आणि जसजसं मग साम्राज्याचा विस्तार होत गेला तशी ही रणनीती बदलली का? म्हणजे विशेषतः दक्षिणेकडच्या मोहिमांनंतर काही बदल दिसतात का?
नक्कीच. हेच तर या अभ्यासाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. जेव्हा महाराजांनी दक्षिणेत मोहीम काढली, विशेषतः कर्नाटकात, तेव्हा जिंकलेल्या प्रदेशावर नियंत्रण ठेवण्यासाठी तिथल्या किल्ल्यांचं महत्त्व त्यांनी लगेच ओळखलं. त्यांनी जिंजी, वेलोरसारखे अत्यंत मोक्याचे किल्ले जिंकले आणि त्यांची डागडुजी केली. तिथे आपली मजबूत ठाणी बसवली.
हो का? जिंजी आणि वेल्लोर?
हो. कर्नाटकातले हे किल्ले जिंकून महाराजांनी दक्षिणेकडचे महत्त्वाचे व्यापारी मार्ग आणि तो नव्याने जिंकलेला सुपीक प्रदेश यावर आपली पकड घट्ट केली. यातून त्यांची दूरदृष्टी आणि बदलत्या परिस्थितीनुसार, म्हणजे विस्तारवादी धोरणांनुसार संरक्षण नीती बदलण्याची क्षमता स्पष्ट दिसते.
म्हणजे शिवाजी महाराजांचं भौगोलिक ज्ञान किती सूक्ष्म आणि अचूक होतं. केवळ मोठे डोंगर किंवा नद्याच नाही, तर अगदी लहान टेकड्या, घाटवाटा यांचंही महत्त्व त्यांनी बरोबर जाणलं होतं.
अगदी अगदी बरोबर. आणि ही अचूकता फक्त मोठ्या आराखड्यापुरती नव्हती. अँबेकॅरे नावाचा एक परदेशी अभ्यासक आहे. त्याने तर नोंदवलंय की महाराजांनी केवळ प्रदेशाचाच नाही, तर तिथल्या अगदी लहान गावांचा, जमिनीचा पोत कसा आहे, तिथली झुडपं कोणती आहेत, याचा नकाशा जणू मनातच तयार केला होता.
अच्छा.
अफजलखान वधासाठी प्रतापगडाच्या पायथ्याची ती घनदाट जंगल आणि अवघड वाटेची जागा निवडणं किंवा पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटताना रात्रीच्या अंधारात एका अवघड वाटेचा वापर करणं, या घटनांमधनं भौगोलिक परिस्थितीचं किती अचूक ज्ञान होतं आणि त्याचा किती प्रभावी वापर केला गेला हे एकदम स्पष्ट होतं.
खरे, म्हणजे केवळ शौर्य नाहीये यामागे, तर प्रचंड अभ्यास आणि नियोजन आहे.
निश्चितच. नैसर्गिक साधनसंपत्ती आणि भौगोलिक रचनेचा इतका सखोल अभ्यास करून आणि त्याचा अत्यंत नियोजनबद्ध वापर करून एका डोंगराळ, दुर्गम भागात सुद्धा एक कार्यक्षम आणि सुरक्षित राज्य कसं निर्माण करता येतं हे महाराजांनी प्रत्यक्ष कृतीतून सिद्ध करून दाखवलं. त्यांनी सह्याद्रीच्या प्रत्येक महत्त्वाच्या घाटावर, मोक्याच्या जागेवर, पाण्याची उपलब्धता कुठे आहे याचा विचार करून मजबूत किल्ले बांधले किंवा ताब्यात घेतले. ही एक अत्यंत सुनियोजित संरक्षण व्यवस्था होती.
तर Amitkumar Ganesh Shingane यांच्या या अभ्यासातून आपण काय शिकतो? मला वाटतं हे स्पष्ट होतं की मराठा साम्राज्याच्या उभारणीत आणि संरक्षणात किल्ल्यांची भूमिका ही फक्त दगडामातीची तटबंदी नव्हती.
बरोबर.
तर ती एका गहन भौगोलिक समजेवर, अचूक नियोजनावर आणि काळाच्या गरजेनुसार बदलणाऱ्या धोरणांवर आधारलेली एक जिवंत, डायनामिक व्यवस्था होती.
अगदी. आणि हा अभ्यास आपल्याला आजच्या संदर्भात सुद्धा विचार करायला लावतो, नाही का?
आज आपल्याकडे इतकं प्रगत तंत्रज्ञान आहे, गुगल मॅप्स आहेत, सॅटेलाइट इमेजरी आहे, साधनसंपत्ती उपलब्ध आहे, तरीही आपण आपल्या भौगोलिक परिस्थितीचा आणि नैसर्गिक संसाधनांचा किती प्रभावीपणे आणि दूरदृष्टीने वापर करतो आहोत, हा प्रश्न आहे. महाराजांनी त्या काळात मर्यादित साधनसामुग्रीनिशी याच सह्याद्रीच्या कडेकपारीत जे काही साधलं, त्या व्यवस्थापन कौशल्यातून आणि त्या दूरदृष्टीतून आज आपण काय प्रेरणा घेऊ शकतो, हा विचार खरंच करण्यासारखा आहे.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.